सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नव्हे जबाबदारी आमची कर्जत तालुक्यातील रस्त्यांची दयनीय अवस्था विशेषतः खांडप्पे रस्त्यावरील तमन्नाथ स्मशानभूमीजवळील खड्ड्यांमुळे त्रस्त नागरिकांचे दुःख आता रस्त्यावर उतरले पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रमेश शांताराम कदम यांनी आजपासून म्हणजेच सोमवार दिनांक तीस जून प्रत्यक्ष खड्ड्यात बसून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले दोन साली स्थापन झालेल्या या संघटनेचे हे एकोणतीसावे आंदोलन असून याआधी त्यांच्या अठ्ठावीस आमरण उपोषणांना यश लाभले दरवेळी आंदोलनाच्या आठवड्यावर आधीच प्रशासनाला इशारा देण्यात येतो त्यानंतर ठेकेदाराकडून घाई गडबडीत खड्डे भरले जातात मात्र दर्जाहीन कामामुळे दोनच दिवसात ते खड्डे पुन्हा उघडे पडतात त्यामुळे यावेळी कोणतीही पूर्वसूचना न देता आजच निवेदन देऊन लगेचच आंदोलनाला सुरुवात करण्यात आली श्री कदम यांनी म्हटले की यावेळेस खड्ड्यांवर डागडुजी नको तर पूर्णपणे दर्जेदार भराव आवश्यक आहे जोपर्यंत संपूर्ण तालुक्यातील सर्व रस्त्यांवरील खड्डे दर्जेदाररित्या भरले जात नाहीत तोपर्यंत हे आंदोलन कार्यालयीन वेळेत रोज सुरू राहणार आहे या आंदोलनाला पत्रकार सामाजिक कार्यकर्ते धार्मिक संस्था व्यापारी विविध संघटनांचे पदाधिकारी आणि काही मोजके राजकीय पक्ष यांचा पाठिंबा मिळतोय श्री कदम यांनी सर्व पक्षीय नेत्यांना राजकारण बाजूला ठेवून तालुक्यातील नागरिकांच्या भल्यासाठी या आंदोलनाला पाठिंबा देण्याचे आवाहन केले या आंदोलनातील प्रमुख मागण्या कर्जत तालुक्यातील सर्व बांधकाम विभागीय अधिकाऱ्यांनी तात्काळ सर्व खड्डे टिकाऊ आणि दर्जेदाररित्या भरावेत दोन हजार बावीस पासून आस्थागायत काढलेल्या सर्व रस्ते टेंडरची व खड्डे भरण्याची कागदोपत्री माहिती तात्काळ द्यावी कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांना जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराय आपण आज तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जे ठिया आंदोलन घेतलेले जे रस्त्यामधील खड्ड्यामध्ये बसून हे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे त्यामागचा उद्देश असा आहे की कर्जत तालुक्यामधले बहुतांश रस्ते खड्डे सा, खड्ड्याचे साम्राज्य पडले साम्राज्य आहे आणि त्या रस्त्यावर वाहन चालकांना वाहन चालवणं कठीण झालेलं आहे आणि वस्तु पाहता मी स्वतः या रस्त्याने ये जा करत असतो चार दिवस सतत मी बाईकवर या रस्त्याने ये जा केली तर मला जाणवलं की रात्रीचे व्यवस्थित झोप लागत नव्हती आणि कंबरेचा त्रास पाठीचा बलकेचा त्रास आणि अंगदुखी हा मोठ्या प्रमाणात मला जाणवला त्याच्यामुळे मला राहावलं नाही आणि मग मी ह्या आंदोलनाची दिशा ठरवली आणि आंदोलन अशा पद्धतीचं सुरू केलं की कुणालाही म्हणजे अगोदरपत्र दिलं नाही फक्त तहसीलदार साहेबांना मी कळवलं होतं की सोमवारी मी रस्त्यात बसून रस्त्याच्या खड्ड्यामध्ये बसून हे आंदोलन करणार आहे कारण कर्जच्या सर्वच रस्त्याची अवस्था खूप खराब झालेली आहे आणि जोपर्यंत सर्व कर्ज आलेले मी खड्डे रस्ते रस्ते खड्डे मुक्त होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन करणार आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला माझं फक्त स्टेटस त्यांनी बघितला म्हणजे या साजू विभागाचे वानखेडे साहेब आणि त्यांची सर्व टीम आज या रस्त्यावर आलेली आहे आणि त्यांनी सी बी डम्पर आणि स आता काम सुरू केलेले आणि त्यांनी मला आता निवेदन निवेदनाच्या नंतर एक विनंती पत्र दिलेलं आहे की आपण त्या आपलं जे रस्त्यात बसून खड्ड्यात बसून जे आज करताय ते स्थगित करावं परंतु मी त्यांच्या पत्राला पत्राला पत्रावर मी मान्य केलं नाही कारण माझं निवेदनामध्ये म्हण म्हणणं आहे की या दहवेली ते खांडपे खांडपे ते कोंदिडे कोंदिवडे ते सांडची यास्ते रस्त्यावरील सर्व रस्ते भरून सर्व रस्ते खड्डेपुद्ध करत नाही तोपर्यंत माझं आंदोलन सुरू राहील त्यामुळे माझं आंदोलन सुरू राहणार आहे परंतु मी सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या पाताची दखल घेतली आणि आता खड्डेपुजाला सुरू केले त्याच्यानंतर आता आम्ही ह्या दहवेली कोंदिवडे खांडपे सांडटी रस्ता पूर्ण झाल्याच्यानंतर आता पुढचा रस्ता आम्ही कुठला घ्यायचा कारण आम आम्ही आता सर्व विभागाला निवेदन दिलेलं आहे काही काही एम एम आर डी आणि यांना त्यानुसार आहे तर ते उद्या परवा आम्ही देऊन सर्व रस्त्यावर अशाच पद्धतीचं आंदोलन करणार आणि सर्व रस्ते खटमुक्त करणार तेव्हा आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार धन्यवाद तुमच्या गावातील समस्या प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ